देशभरात पुन्हा एकदा कोरोना व्हायरसनं थैमान घातलं. चार ते पाच वर्षापूर्वी पूर्ण पृथ्वीवर पसरलेला जगातला पहिला व्हायरस म्हणजे corona virus. यामुळेच आपल्या संपूर्ण देशभरातच नव्हे तर अनेक देशामध्ये लॉकडाऊन लागलं होतं. आता पुन्हा दोन हजार पंचवीस मध्ये कोरोनाचा विषय चर्चेत आला आहे. मग अशातच जनसामान्याच्या मनात येणारा प्रश्न म्हणजे देशात पुन्हा lockdown लागेल का, असा प्रश्न पडला. चला पाहूया याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्या भारत देशात कोरोना रुग्णांची संख्या एक हजार आहे आणि यामध्ये दहा जणांचा मृत्यू झाल्याचं आपल्याला दिसत आहे आणि हा आकडा दिवसेंदिवस कमी न होता वाढतच जात आहे. आणि या रुग्णसंख्येमध्ये महाराष्ट्राचा क्रमांक दुसरा आहे. सर्वाधिक रुग्ण हे फक्त महाराष्ट्रातूनच निघत आहेत. यामध्ये महाराष्ट्रातील कोरोना रुग्णांची संख्या सातशे सत्याऐंशी आहे, तर यामध्ये पाच जणांचा मृत्यू झाला आहे. महाराष्ट्रानंतर केरळ आणि गुजरातमध्ये सर्वाधिक रुग्णांची नोंद झाली असल्याची माहिती जागतिक आरोग्य संघटनेकडून देण्यात आली आहे. कोरोनाने देशात पुन्हा एकतोंड वर काढायला सुरुवात केली आहे. देशात कोरोनाने झालेल्या मृत्यूमध्ये सर्वाधिक पाच मृत्यू हे महाराष्ट्रातले आहेत. सोमवारी ठाण्यात कोरोनामुळे एका महिलेचा मृत्यू झाला. आतापर्यंत ठाण्यात दोघा जणांचा मृत्यू झाला आहे. राज्यात सर्वाधिक कोरोना रुग्णांची संख्या पुणे, मुंबई, ठाण्यात आहे. देशासह राज्यात वाढती कोरोना रुग्णांची संख्या बघता नागरिकांना सतर्क राहण्याचा आणि काळजी घेण्याचा इशारा देण्यात आला आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की सातशे सत्याऐंशी रुग्णांची संख्या ही महाराष्ट्रातील आहे आणि यामधील पाच जणांचा मृत्यू हे महाराष्ट्रातील पाच जणांचा झाला आहे आणि आरोग्य खात्याकडून आपल्याला सतर्कतेचा इशारा सुद्धा मिळालेला आहे. शक्यतो गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळा, तोंडाला मास्क लावा, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारची हानी होता कामा नये. मित्रांनो, दिवसेंदिवस रुग्णांची संख्या वाढत जात आहे. यावरती तुमचं काय मत आहे? राज्यात पुन्हा लॉकडाऊन लावायला हवं का? यावरती तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.